घाटबोरी वनपरिक्षेत्रात अवैध वृक्षतोडीस जोर. प्रतिनिधी भागवत जाधव. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. MEHKAR तालुक्यातील घाटबोरी वनपरिक्षेत्रात अवैध वृक्षतोडीस जोर धरला असून घाटबोरी वनपरिक्षेत्राचे वनपाल अधिकारी अंकुश येवले यांच्या अर्थपूर्ण दुर्लक्ष व ढिसाळ नियोजनामुळे अवैध वृक्षतोडीला जोर आला असून सध्या घाटबोरी, दुर्गबोरी, भोसा, चिंचाळा, जानेफळ, डोणगाव, देऊळगाव, साकरसा या वनप्रभागात मोठ्या प्रमाणात आंबा, निंब, बाभूळ, बेडा, काट, शेवरी यासारखे आडजात जातीचे झाडे विनापरवाना, परंतु वनपाल अंकुश येवले व त्यांच्या सर्व कर्मचारी लोकांना विश्वासात घेऊन अवैध वृक्षतोड वाढली आहे. हा चिंतेचा विषय असल्याचे दिसून येत आहे, असे बरेच सुज्ञ नागरिक बोलताना दिसतात. एकीकडे सरकार वृक्ष लागवडीसाठी व ते जोपासण्यासाठी लाखो रुपये खर्च करते, तर दुसरीकडे सरकारी अधिकारी मात्र वृक्ष तोडण्यासाठी अप्रत्यक्ष मदत करताना दिसून येतात. याचा अर्थ काय, असा सवाल निसर्गप्रेमी व वृक्षप्रेमी नागरिक विचारत आहेत. काय ही वृक्षतोड थांबवून निसर्गाचे समतोल राखला जाईल का या वृक्षांचे संवर्धन केले जाईल, या हा प्रश्न जनतेला भेडसावत आहे. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भागवत जाधव तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.